कथेमध्ये आणि कीर्तनामध्ये नाचल्याच्या नंतर नक्कीच भक्ती होईल बरं का. आता महाराज एखादा जर गीत निघलं, नाचणं ही भक्तीचे बाबर काय. कोणाचा उद्धार झाला नाचण्यानं? नाचण्यानं उद्धार झाला आमच्या मीराबाईचा. मीराबाई पायामध्ये घुंगरं बांधायच्या, हातामध्ये चिपळ्या घ्यायच्या आणि महाराज भगवान गोपाल कृष्णाची मूर्ती समोर ठेवायच्या आणि नाचायच्या. पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे. मीराबाई नाचायच्या, पायात काय बांधायच्या? घुंगर बांधायच्या, नाचायच्या. कोणा पुढे नाचायच्या? देवा पुढं, गोपाल कृष्णाच्या मूर्ती पुढं. पण नाचणं लोकाला आवडलं नाही मीराबाई. नाचणं लोकाला आवडलं का नाही महाराज? जोपर्यंत मीराबाई लहान होती तोपर्यंत लोकाला नाचणं आवडायचं. मीराबाई मोठ्या झाल्या की महाराज लोक नाव ठेवू लागले मीराबाईला. नाव ठेवतच असतात लोक महाराज. किती चांगली चाल गा आणि किती चांगलं कीर्तन करा, कीर्तन झाल्यावर लोक विचारतात कुठलं होतं रे ते, चांगलं बोलू लागलं. एक जण म्हणत ढिगाणं पडले म्हणतो ना, चालू राहतं महाराज बरं काय. किती चांगलं करा महाराज, किती चांगलं बोला, लोक नाव ठेवतात बरं का. आता इथे एखादा जर भाव निघला कथेमध्ये, एखादं गीत निघलं आणि महाराज म्हणले सरच हा उठा उठा, टाळ्या वाजवा, पावल्या खेळा, फुगड्या खेळा. महाराज म्हणले, लोक म्हणतात महाराज तर नाचवायच म्हणतात ना, यांचं नाही बरं, आमचं तिकडं सांगलं बरं काय म्हणतात महाराज. लोक लोक नाव ठेवत असतात. एखादा जर भाव निघाला आणि एखाद्या आजीला जर वाटलं आपण इथं नाचावं, ती आजी काय करते, नाचती बरं काय, नाचती, उड्या मारती, नाचती ना, तिच्या मनामध्ये काहीच नसतं. पण बाकीच्या महिला काय म्हणतात, मग ही डंगरी या वयामध्ये हिला काय करायचं म्हणतात ना. तुम्ही हसले म्हणजे तुम्हाला पटायले बुवा, विठाला विठाला. अरे नाव ठेवणं लोकांचा गुणधर्म आहे. मीराबाई सुद्धा लोक नाव ठेवू लागले. काय म्हणू लागले? मीरा दीवाने हो गई रे, मीरा मस्ताने हो गई, मीरा दीवाने हो गई रे, मीरा मस्ताने हो गई, श्याम रंग में रंगी चुनरिया ओ, मीरा दीवाने हो गई रे, मीरा मस्ताने हो गई, मीरा दीवाने हो गई रे, मस्ताने हो गई. लोक म्हणू लागले मीरा वेडी झाली, पागल झाली, वेडी मीरा झाली. महाराज म्हणू लागले, महाराज लोक कही मीरा हुई रे बावरी, बाप कहे कुलनासी रे, पग घुंगरू बांध मीरा नाचे रे. मीराबाई नाचू लागल्या. लोकांना आवडलं नाही, लोकांना विरोध केला आणि बापानं सुद्धा विरोध केला बरं काय. बापानं सांगितलं मीरा नाचणं बंद कर, आपल्या घराण्याला सोबत नाही बरं हे नाचणं. कोणता बाप म्हणू लागला? मीराबाईचा बाप. आमचा बाप तर म्हणतो नाच पुरी. कवा आता आले ना सव्वीस जानेवारी. महाराज काय शोकांतिका बाबा, आमची पोरगी स्टेजवर नाचती, आमचा बाप टाळ्या वाजवतोय, आमचा भाऊ शिट्ट्या मारतोय. काय शोकांतिका आहे महाराज. अरे आमची हा हा बक्षीस देतात, जे चांगले नाचते तिला बक्षीस. अरे आमची नाचणे परंपरा आहे बाबा. छत्रपती शिवाजी महाराजांना कधीच बाई नाचवली नाही. या जगामध्ये हजारो राजे झाले. काय या जगामध्ये हजारो राजे झाले, ते बाई नाचवणारे झाले. पण जगामध्ये एकच राजा असा झाला जो बाई नाचवणारा नाही, वाचवणारा, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजाच्या महाराष्ट्रातले आम्ही त्यांचे वंशज आहेत. आमच्याच मुली महाराज सव्वीस जानेवारीला गॅदरिंगला शाळेमध्ये महाराज आमच्या गाण्यावर नाचतात, याची आम्हाला लाज वाटली पाहिजे, लाज. विठाला विठाला. माफी मागून बोलतो, माझा अधिकार नाही, पण एखादा जर गुरुजी तर तुमच्या घराकडे आला आणि एखादा जर फोन आला तर तो जर म्हणत असेल ना तुमच्या मुलीला आमच्या गॅदरिंगमध्ये नाचू द्या, तर त्याला सहज सांगा, नाही नाही आमची मुलगी नाचणार नाही मा-, सर, आमची मुलगी छत्रपती शिवाजी महाराजावर व्याख्यान देईल, आमची मुलगी लोकमान्य टिळकावर व्याख्यान देईल, आमची मुलगी सुभाषचंद्र राजगुरू भगतसिंग यांच्यावर व्याख्यान करील, यांच्यावर भाषण करील, पण आमची मुलगी स्टेजवर नाचणार नाही. हे तुम्ही केलं पाहिजे. कोण? हा, मुलीच्या बापान केलं पाहिजे, नाही तर बाहेरचे लोक महाराज आपला धर्म भ्रष्ट करायला चालत नाही इथं. विठाला विठाला. पुन्हा माफी मागून बोलतो महाराज, सण वार महाराज असतात ना ते आपले गणपती उत्सव पोरांचा असतो बघा, दुर्गा देवी, त्याच्यात सुद्धा आता नाचालेत महाराज लोक. तिथं सुद्धा कोणते गाणे लावायचे हे सुद्धा भान नाही राहिलं महाराज लोकांना. आता या नवरात्रामध्ये एक गाणं व्हायरल झालं बघा, ते बोलायचं विषय नाही परंतु बोलावंच लागणार महाराज. नाही, ते म्हणायसारखं गाणं नाही महाराज, ते ते गाणं व्हायरल झालं.
ते गाणं व्हायरल झालं बरं काय. कोणतं गाणं होतं माहितीये का? कमीत कमी पाचशे मुली होत्या बाबा तिथं, टिपरे खेळू लागले. हा, आणि त्याच्या पाठीमागं पाचशे मुलं होते, पाचशे मुली आणि पाचशे मुलं. आणि गाणं चालू होतं, मुझे प्यार हुआ प्यार हुआ अल्ला मिया. आणि आमचेच महाराज हिंदूचे काट्टे त्याच्यावर शिट्ट्या वाजू लागले आणि मोठ्यानं शोर करू लागले. याची लाज वाटली पाहिजे. मागं आमचं दैवत कोण? देवी दुर्गा माता. आणि दुर्गा मातेच्या पुढं महाराज आमचे पोरण पोरी धिंगाणा घालतात, नाचतात आणि गाणं लावतात, मुझे प्यार हुआ अल्ला मिया. ही शोकांतिकाच आहे ना. विठाला विठाला. आणि आम्ही असं बोललो की महाराज आमचा विरोध करतात बरं का लोक. करू द्या विरोध, धर्मासाठी महाराज आमचं काम आहे. तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन या फिरे महाराज बरं का. नाही बिडाबाड तुका म्हणे साना थोर. महाराज जे खरं आहे का ते खरं सांगितलंच पाहिजे. विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला.
म्हणून त्या ठिकाणी महाराज कुठं नाचायचे हे कळलं पाहिजे. मीराबाई नाचू लागल्या तर बापानं विरोध केला, मीरा नाचू नको. देवाच्या भजनात नाचवत होती मीरा, तरी विरोध केला, नाचू नको, जर तू जर नाचली तर तुला विष प्यावं लागेल. आणि विष प्यायला दिलं महाराज.
बाप म्हणे मारा मारा, बाप म्हणे मारा मारा, बाप म्हणे मारा मारा, बाप म्हणे मारा मारा,
मीराबाईला सांगितलं, मीरा नाचणं बंद कर, जर नाचायचं असेल तर तुला विष प्यावं लागेल. महाराज विष प्यायला दिलं आणि विषाकडं पाहिलं आणि मीराबाईच्या डोळ्याला धारा लागल्या. मीरा मीराबाई रडू लागल्या. मीराबाईला कोणीतरी विचारलं, मीरा का रडती? काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी हो, कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवानी, दीवाने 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 मेरा प्रेम दीवाने, मेरा श्याम दीवाने, मेरा प्रेम दीवाने, मेरा श्याम दीवाने. मीराबाईला विचारलं, मीरा का रडती तू? मीराबाईनं सांगितलं, मी भगवंताच्या कीर्तनामध्ये, नामसंकीर्तनामध्ये नाचते, म्हणून माझ्या बापानं मला विष प्यायला दिलं. जर हे विष मी जर प्राशन केलं तर मी नक्कीच मरणार आणि मी मेल्याच्या नंतर मागून येणारे पिढी माझ्या भगवंताच्या भजनामध्ये, माझ्या भगवंताच्या गीतामध्ये नाचणार नाही, मला याचं दुःख वाटतंय. भगवंताने तो भाव पाहिला आणि महाराज मीराबाईच्या विषाचं रूपांतर अमृतामध्ये झालं. मीराबाई त्या ठिकाणी मृत्युमुखी पडायच्या तर मीराबाईला काही झालं नाही. पण ज्या गोपाल कृष्णाच्या मूर्ती समोर महाराज मीराबाई नाचत होत्या ती मूर्ती काळी झाली. काळी हे कशामुळे झालं? फक्त महाराज साधना, नाचणं याच्यामुळे झालं. पण कुठं नाचल्यामुळं? भक्तीमध्ये नाचल्यामुळं. मग महाराज म्हणले, मी गाऊ लागलो, नाचू लागलो, उड्या मारू लागलो. मग मात्र प्रश्न विचारला बरं का, आता टाइम संपला आपला. महाराज तुम्हाला नाचत असताना, उड्या मारत असताना काही वाटलं नाही? लाज, भय, शंका? महाराज म्हणले, आता आमची अवस्था पुढे गेली बरं देवा, आमच्या जीवनामध्ये लाज नाही, आमच्या जीवनामध्ये भीती नाही आणि आमच्या जीवनामध्ये चिंता नाही. लाज भय शंका दुराविला मान, न कळे साधने या परते. आता आमच्या जीवनामध्ये भीती चिंता काहीच राहिली नाही बघा. इथं बसलेला प्रत्येक माणसाला भीती कशा ना कशाची तरी आहे ना. एखादा जर श्रीमंत माणूस असेल तर त्याला भीती वाटते कशाची? चोरी होईल का काय याची. एखादा जर पैलवान माणूस असेल तर त्याला सुद्धा भीती वाटते महाराज कशाची? माझ्यापेक्षा मोठा पैलवान येतो का काय याची. एखादी स्त्री जर सुंदर असेल, पुरुष जर सुंदर असेल तर त्याला सुद्धा भीती वाटते कशाची? कुरूप होण्याची. है की नाही? कुरूप होण्याची भीती वाटते. एखादा जर प्रतिष्ठावान जर माणूस गावामध्ये जर असेल तर त्याला सुद्धा भीती वाटते कशाची? कलंक लागायची. प्रत्येकाला कशा ना कशाची तरी भीती. नाहीच कशाची भीती तर मरणाची भीती प्रत्येकालाच आहे महाराज, प्रत्येकालाच आहे मरणाची भीती, कोणालाच मरू वाटत नाही. अगदी पाच मिनिटांमध्ये मारायचं तरी महाराज त्या ठिकाणी भीती वाटते. वाटते ना? वाटते का नाही? वाटते महाराज. बरं का, आमच्या गावची एक म्हातारी एक महिनाभर महाराज बाजूवर पडली, खातही नव्हती आणि बोलतही नव्हती. एका महिन्याच्या नंतर कुठून वाचा फुटली काय माहित, बडबड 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 करू लागली. दिवसभर बडबड केली, दिवसभर सुनानं बडबड ऐकली. महाराज संध्याकाळी चार वाजता तिच्या मुखातून एक शब्द सहज बाहेर पडला, माय आमची म्हातारी खाई न बी जाई न बी. कुठं? घरी नाही, उपर उपर यमपुरी.
तेवढंच वाक्य म्हातारीने ऐकलं आणि उठली. महाराज चौकात आली आणि सगळ्या बाया एकत्रित केल्या आणि म्हणल्या मल मर म्हणली. म्हातारी माणसं स्वाभिमानी होती बघा, जुने म्हातारे माणसं स्वाभिमानी होते. रात्रीच्या बारा वाजता थांबली. बारा वाजता हातामध्ये कंदील घेतला, एका हातात काटे घेतली, पांदीच्या रस्त्याने जाऊ लागली. पांदीच्या रस्त्याने योगायोगाने माझं कीर्तन जवळच होतं, मी त्याच रस्त्याने येऊ लागलो. म्हातारी मला समोर दिसली. गाडीतून मी खाली उतरलो, त्या म्हातारीचा हात धरला, बाजूला घेतला. म्हणलं म्हातारे बारा वाजता कुठं चालली? ते म्हणले चालली जीव द्यायला. म्हणजे जीव द्यायला म्हणजे कंदील कशाला का? ते म्हणले इच्चू काढायचं भे वाटतंय. कळलं तर बघा, पाच मिनिटामध्ये मरायचे, पण भीती वाटली का नाही? वैष्णवाला विचारा तुम्ही, एखाद्या संताला विचारा, तुम्हाला भीती वाटते का हो? महाराज काय म्हणतात? अंबारीच्या दासा काही भय नाही त्रैलोकी, देव उभा मागे पुढे. आमच्या जीवनामध्ये भीती नाही. का भीती नाही? महाराज म्हणले आता भय नाही, ऐसे वाटे जीवा आणि घडलिया शिवा समर्थाची विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, हा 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 विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई.
महाराज म्हणले कडे आमच्या जीवनामध्ये आता कुठल्याच प्रकारची भीती नाही. लाज भय शंका दुराविला मान नकळे साधन या परत ते महाराजाला विचारलं, मग आता आमची काय गरज? महाराज म्हणले तू का म्हणे आता आपुल्या सायासी आणि आम्हा जगदीशे सांभाळावे ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
झालेली कीर्तन सेवा भगवंताचरणी अर्पण करून सेवेला पूर्ण विराम देतो. या अभंगाचा अर्थ असा असेल, माझा काय दावा नाही, श्री गुरूंच्या मुखातून ऐकले, तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न केला. योग्य असेल गुरुजींचं, अयोग्य असेल माझ्या बुद्धीचा दोष.